महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या निर्देशानुसार तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील ग्रामपंचायतीतील सरपंच पदाच्या आरक्षणासाठी पाच वर्षांच्या कालावधीत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय महिला वर्ग व खुल्या प्रवर्गासाठी आरक्षणाचे फेरवाटप करण्यात आले आहे. त्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये सोळा जुलै रोजी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत प्रक्रिया पार पडली. दरम्यान यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण पूर्ववतच ठेवल्याने अनेक गाव पुढाऱ्यांचा हिरमोड झाला. ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण हे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम अंतर्गत वेळोवेळी फेरवाटपाने निश्चित केले जाते. यावर्षी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी नव्याने आरक्षण निश्चित तालुका स्तरावर तहसील कार्यालयांमध्ये सोडत पद्धतीने आरक्षण सोडत झाली. या प्रक्रियेत महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण कायम ठेवण्यात आले असून अनुसूचित जाती जमातीसाठी संविधानानुसार आरक्षण निश्चित केले आहे. या सोडतीची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि उपस्थित अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली झाल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. एक हजार पंचवीस सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये करमाळा एकशे आठ, माढा एकशे आठ, बार्शी एकशे एकोणतीस, उत्तर सोलापूर छत्तीस, मोहोळ नव्वद, पंढरपूर पंच्याण्णव, माळशिरस एकशे तीन, मंगळवेढा एकोणऐंशी, सांगोला शहात्तर, दक्षिण सोलापूर त्र्याऐंशी, अक्कलकोट एकशे अठरा असे जिल्ह्यातील एक हजार पंचवीस सरपंच पदाची सोडत काढली आहे. यामध्ये अनुसूचित जातींसाठी एकशे पंचावन्न, अनुसूचित जमातींसाठी अठरा, नागरिकांचा मागास प्रवर्ग दोनशे सत्याहत्तर, सर्वसाधारण पाचशे पंच्याहत्तर जणांची सोडत काढली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.